अखेर तिढा सुटला. भाजप सेना राष्ट्रवादी महायुतीच्या उंबरठ्यावर. अखेर महायुतीचा तिढा सुटला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या चर्चेनंतर भाजप सेना राष्ट्रवादी महायुतीच्या उंबरठ्यावर. जगताप, जाधव आणि शिंदे यांची चर्चा अंतिम टप्प्यात, संध्याकाळपर्यंत होणार चित्र स्पष्ट. शिवसेनेचे अनिल शिंदे, आमदार संग्राम जगताप, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन जाधव यांच्यामध्ये सध्या महायुती आणि जागा वाटपावरून चर्चा सुरू असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे घटक पक्षातील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट यांच्यातील महायुतीबाबतची चर्चा आता अंतिम टप्प्यात आली असून शनिवारी रात्री 2 वाजेपर्यंत लोणीमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमवेत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची जागा वाटपावरून चर्चा झाल्यानंतर आता आमदार संग्राम जगताप यांच्याशी शिवसेनेचे अनिल शिंदे, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन जाधव यांच्यात चर्चा सुरू असून लवकरच आता महायुतीची घोषणा होऊन जागा वाटपाचा तिढा सुटणार आहे. तर संध्याकाळपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होणार असून त्यानंतर मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणार असल्याची चर्चा देखील सुरू असल्याने अनेकांना मोठा धक्का सहन करावा लागणार आहे.